नमस्कार, आज मी तुम्हाला या पावट्यांची उसळ कशी करणार ती दाखवणार आहे. हे 2 वाटे पावटे घेतले आणि रात्री भिजत घातले. दुसऱ्या दिवशी ते उसपून ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी त्यांना कोंब येतात, ते कोंब काढायचे. आता हे कोंब काढलेले, अंकुर काढलेले, हे आता पावटे, हे आता मी बसून इथे सोलणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला उसळ कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. हे पावटे आता सोलून तयार आहेत. आता मी ते शिजत टाकणार आहे. आता उगी जरासं तेल टाकून घेतलंय. तेलात उगी जरासे ते असे भाजल्यासारखे करणार, पावटे परतून घेणार ते, आणि त्यानंतर पाणी घालून ते चांगले शिजवणार. आणि फोडणी मग वरून देणार. आता चांगली जरा परतून घेतले की त्याच्यात जरा गरम पाणी करून घेतलंय, ते गरम पाणी त्याच्यात टाकणार म्हणजे लवकर होतील. कारण पावटा हा गोष्ट त्याप्रमाणे लवकर शिजते ती. आणि पावट्याला जो वास असतो एक तऱ्हेचा, तो जाण्यासाठीच मी त्या सुरुवातीलाच मिरची पूड आणि गरम मसाला असा घालून घेते आहे, म्हणजे ते पावट्याचा वास जातो सगळा. आणि छानपैकी शिजली की नंतर त्याच्यावरून फोडणी देणार. आता थोडी भाजी ही शिजली आहे उसळ, त्यात मी मीठ टाकलं, मसाला टाकलेला, आता मीठ टाकलं. मीठ टाकून आणि थोडी शिजवून घेणार. आम्ही शक्यतो खूप भाज्यांनी कांदे वगैरे असं काय घालत नाही, आमच्या अशा प्लेनच भाज्या असतात. आणि काही गोष्टीमध्ये आम्ही कांदा वापरतो, कांदा लसूण हा प्रकार आमचा थोडासा कमी वापरणं.
पावटे हा प्रकार थोडा कडवट असतो आणि त्यामुळे लहान मुलं खात नाही, म्हणून आम्ही त्याच्यात गूळ टाकतो. मुलं इव्हन आपण मोठी माणसंसुद्धा कडू काय लागलं ना की ते खायला नको असं वाटतं, मग त्याच्यात थोडा गूळ टाकायचा. आणि आपल्या कोकणातल्या पद्धतीप्रमाणे त्याच्यात आपण थोडं खोबरं टाकतो. आणि ते चांगलं ढवळून पुन्हा एक वाफ येईपर्यंत ते शिजवायचे. त्यावरून मग मी त्याला फोडणी देणार आहे. फोडणीत काय काय घालतात ते मग मी तुम्हाला सांगेन. आता फोडणीसाठी तेल गरम करत ठेवलं आहे. मोहरी फोडणीसाठी, त्यात कढीपत्ता, कढीपत्ता झाला की हिंग, हिंग व्यवस्थित घातला ना तर ती भाजी छान टेस्टी लागते. मग त्याच्यात कांदा नको आणि काय नको. आणि हळद पावडर, ही सगळी फोडणी
Losing all my focus, I can't even control it.
चांगली ढवळून घेतली
Baby, get me high.
आणि आता ही या भाजीवरती ओतायची. ह्याला नेहमी वरूनच फोडणी टाकायची म्हणजे ती चांगली लागते.
You're from another planet. I've never felt like this. I don't know how I ever survived.
ही माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना, करून खाऊन बघा आणि नंतर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.